नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असं पनीर करून दाखवणार आहे. तर चक्क हे पनीर दुधापासून न बनवता मी तुम्हाला ते सोयाबीनपासून करून दाखवणार आहे. तर हो, सोयाबीनपासूनही पनीर बनवले जातं व ते खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं. लहान मुलांनाही देऊ शकता व मोठ्यांनाही देऊ शकता. तर खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं. तर चला तर मग या सोयाबीनपासून तुम्हाला झटपट कसं करायचं पनीर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी सोयाबीन रात्रभर छान असं पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. तर आता भिजल्यानंतर आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे व त्यापासून आपल्याला त्याचे दूध तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं घेऊन त्यामध्ये पाणी ओतून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही बारीक कराल तेवढे त्यातील दूध छान असं निघलं जातं. तर पहा, इथे मी बारीक केलेलं आहे, यापेक्षाही तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर ते मी आता चाळणीवरती गाळून घेणार आहे. तर आता याचप्रमाणे मी सर्व सोयाबीन अशा प्रकारे चांगलं बारीक असं करून घेणार आहे. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करूनही पूर्ण त्यातील दूध आहे तर व ते काढून घेणार आहोत. अगदी आपण दुधापासून बनवलेलं जे पनीर असतं तर त्याप्रमाणेच आपले हे पनीर होतं. तर नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल व खायलाही खूप चविष्ट असं लागतं. तर पहा, मी सर्व आता यातील दूध आहे ते गाळून घेणार आहे. तुम्हाला जर विकत मिळतं तसं पांढरं शुभ्र जर हवे असेल तर तुम्ही तर एका नॅपकिनमध्ये पुन्हा हे गाळून घेऊ शकता. म्हणजे खाली पूर्ण असं दूध राहील, अजिबात त्यामध्ये सोयाबीनचे कण जाणार नाही. तर आता हे मी गॅसवरती उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा, उकळल्यानंतर त्यामध्ये आता मी अर्ध लिंबू पिळून घेत आहे व हे अर्ध लिंबू आता आपण मिक्स करून घेणार आहे. आपण जसे दुधाचं पनीर करतो सेम त्या पद्धतीने आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करूनही पनीर करू शकता. त्यानंतर राहिलेलं अर्ध लिंबू आहे तर ते मी पुन्हा ह्यामध्ये टाकून मिक्स करून आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ न पळवता अशा प्रकारे दाखवलेलं आहे. तर पहा, तुमच्यापुढे आहे तयार झालेलं आहे आपलं सोयाबीनपासूनचं पनीर. तर पहा किती भारी असं अगदी आपण घरी दुधापासून दूध फाडून पनीर करतो त्या पद्धतीनेच झालेलं आहे. तर एक 5 मिनिटे मी आता असंच मिक्स करून घेते, म्हणजे पूर्ण सर्व जे पनीर आहे तर ते तयार होईल. त्यानंतर इथे मी चाळणीवरती एक नॅपकिन टाकून घेतलेलं आहे व त्यावरती आपण तयार केलेलं पनीर पूर्णपणे आता काढून घेणार आहे व ते चांगले 2 ते 3 वेळा थंड पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा जो आंबटपणा असतो तर तो निघून जातो.
तर पाहिजे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ असं गार पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जसं पनीर ठेवतो त्याप्रमाणे त्यावरती झाकण ठेवून बांधून ठेवायचं. त्यातील पूर्ण पाणी नितळेल या पद्धतीने त्याला पिळून घेऊन आपण जसं पनीर करायला सेट करायला ठेवतो त्याप्रमाणे याला सेट करून घ्यायचं. सेट झाल्यानंतर पहा कशा प्रकारे आता याच्या वड्या पडत आहेत. तर अगदी आपण घरी दुधापासून करतो त्या पद्धतीने होतं. तर तुम्हाला जर ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व या पद्धतीने पनीर तुम्ही नक्कीच एकदा करून पाहावं, खा. तुम्हाला दुधाच्या पनीरपेक्षा या पनीरची चव खूप भारी अशी लागेल. अगदी मऊसूद तर वड्या पडतच आहे व अगदी परफेक्ट अशा वड्याही पडत आहे. सोयाबीनपासून बनवलेलं पनीर हे खाण्यासाठी खूप छान व भरपूर प्रोटीनयुक्त असतं. तर नक्कीच तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असे पनीर बनवून नक्की खाऊ शकता. अगदी बाहेरचं भेसळयुक्त पनीर न खाता अशा प्रकारे घरी करून खा, खूप चविष्ट असं लागतं. तर वड्या तर पहा किती मऊसूत अशा झालेल्या आहेत, अजिबात निबार झालेल्या नाहीत. आपले पनीरही पहा कशा पद्धतीने झालेलं आहे. तर मी पुढे तुम्हाला यापासून बनवलेली भाजीही तुम्हाला दाखवते कशा प्रकारे झालेली आहे ती. तर पहा आता त्या आपण सोयाबीनपासून बनवलेल्या पनीरची भाजी कशा प्रकारे झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ग्रेव्ही पातळ करू शकता, पण भाजी तर पहा किती भारी अशी झालेली आहे व खायलाही तेवढी चविष्ट अशी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी dhanashi recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.